नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आणि मजेतच असायला हवे. तर मी अश्विनी तुमच्यासाठी आज एक नवीन आणि एकदम हेल्दी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आता आजकाल प्रत्येक आईचं एक असतं की मुलांनी आपल्या हेल्दी खायला पाहिजे आणि मुलांचं असतं की आपल्याला टेस्टी फूड हवं आहे. तर मी दोघांचीही हट्ट पुरवणारी रेसिपी घेऊन आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्हाला छोट्या छोट्या बारीक बारीक स्टिपमुळेच आपल्याला आज एकदम हेल्दी अशी रेसिपी बनवायची आहे. तर आज मी बनवणार आहे अगदी सोपी आणि साधी सिंपल पास्ता, जो ग्रीन पीस पास्ता आहे, जो लहान मुलांना आजकाल खूप आवडतो आणि मुलांच्याही टिफिनमध्ये खूप आवडीने खाल्ला जातो. तर मी इथे फ्रोझन वाटाणा घेतलेला आहे, तो त्याला एक 5 मिनटं मी पाणी आणि तेल मिक्स केलेल्या एक 5 मिनटं उकळून घेतलेला आहे, कारण तो फ्रोझन असल्यामुळे तो लगेचच शिजून येतो आणि त्याचे आपल्याला मस्त असा सॉस बनवायचा आहे प्रथम. तर मी इथे सगळे बऱ्यापैकी ग्रीन पीस काढून घेतलेले आहेत आणि थोडेसे आपल्याला असेच वरून पास्ता खातानी लागतील त्यासाठी ठेवायचे. आता मी इथे हा जो पास्ता घेतलेला आहे हा प्युअर गव्हाचा पास्ता आहे. तुम्हाला जर याची लिंक हवी असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला लिंक हवी तर देते. आणि हा पास्ता एकदम होममेड आहे, अजिबातच त्यामध्ये कुठलेही प्रिझर्वेटिव्ह वगैरे किंवा मैदा ॲड केलेला नाही आहे. हा एकदमच गव्हाच्या पिठाचा आहे, जो खाण्यासाठी हेल्दी आहे. त्यानंतर आपल्याला त्याचा सॉस बनवायचा आहे ग्रीन पीसचा, जो मी इथे घेतलेला आहे पनीर, अगदीच 50 ग्रॅम पनीर असेल हे. तर तुम्ही एक 3 ते 4 माणसांसाठी हा पास्ताची क्वांटिटी आहे, तर तुम्ही त्याप्रमाणेच घेऊ शकता किंवा कमी जास्त करू शकता. आता मी इथे 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतलेला आहे. हे पूर्णच ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर घेतलेली आहे हिरवी कोथिंबीर अगदीच, आणि बघू शकता इतका छान आपला सॉस बनलेला आहे. एकदमच सॉस जर बारीक होत नसेल तर थोडंसं अर्धा चमचा तेल किंवा पाणी टाका. आता इकडे आपला पास्ता बॉईल झालाय का नाही ते बघून घेऊ. आता मी पास्ता शिजवायला टाकताना थोडंसं मीठ आणि तेल टाकलेलं होतं, त्यामुळे ते अजिबातच एकमेकांना चिपकत नाही. आता मी इथे एक छोटासा पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये टाकलंय बटर. तर हे बटर आपल्याला पास्ता शिजवतानाच करायचा आहे, कारण मी ऑइलचा वापर करणार नाहीये. आणि बघू शकता आपण जो सॉस बनवून घेतलेला होता तो सॉस मी त्यामध्ये ॲड करणार आहे. अगदीच 2 मिनिटं आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे या सॉसला. बघू शकता इतका सुंदर बनतो आणि खायला मात्र इतका टेस्टी बनतो. त्यामुळे चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्हाला अशाच नवनवीन आणि छान छान आणि त्याचसोबत हेल्दी आणि टेस्टी रेसिपी बघायला मिळतील आपल्या चॅनलवरती. त्यामुळे कुठेही व्हिडिओ स्किप नका करू, पूर्ण बघा. 2 मिनटं मी याला छान परतून घेतलेला आहे. सॉस आपला इतका मस्त परफेक्ट झालेला आहे. सॉस जर छान असेल तरच पास्ता आपला छान बनतो.
आता मी इथे एक चीजची पूर्ण एक स्लाइस टाकणार आहे. तुमच्याकडे जर मोझरेला चीज असेल तर ते पण ॲड करू शकता. हे छान असं एकदम 2 ते 3 मिनटं मी परतून घेतलं आहे आणि अर्धाच ग्लास यामध्ये दूध ॲड केलेला आहे. एकदम छान आपला पास्ता आणि चीज एकदम मेल्ट होऊन जाईल त्यासाठी. बघू शकता इतकं सुंदर बनते. आणि आजकाल मुलांना तर हेल्दी पण पाहिजे आणि आयांचा हाच आग्रह असतो की आपले मुलं हेल्दी खात नाही आणि टिफिनलाही रोज रोज तेच तेच भाजी पोळी किंवा काय शिरा उपमा देऊन कंटाळा आलेला असतो. त्यामुळे असं काहीतरी नवीन पण तुम्ही ऑप्शन देऊ शकता. इथे मी थोडंसं सिझलिंग ऑरेगॅनो टाकलेलं आहे, कारण फास्ट फूडचा टेस्ट पण आला पाहिजे, टेस्टी पण लागलं पाहिजे आणि त्याचसोबत हेल्दी पण असलं पाहिजे. आता मी इथे चवीपुरतं टाकलेलं आहे सिझलिंग ऑरेगॅनो. त्यानंतर थोडेसे काळे मिरे पावडर टाकलेली आहे. तुमचे मुलं जर तिखट वगैरे खात असेल तर तुम्ही इथेच रेड चिली पावडर पण टाकू शकता. मी टाकली आहे पण नंतर टाकली आहे, कारण माझा मुलगा आणखी तिखट खात नाही, त्यामुळे मी मिठातलाच त्याच्यासाठी बनवते. तुम्ही बघू शकता इतका सुंदर आपला पास्ता बनतो आणि त्यासोबत खायलाही तितकाच टेस्टी आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्ही जर फेसबुकवरून बघत असाल तर प्लीज फॉलो करा आणि यूट्यूबवरून बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि त्याचसोबत एक छोटीशी कमेंट करा. थोडंसं मी मीठ ॲड केलेलं आहे त्यामध्ये. मीठ जास्त काही घालायचं नाही, कारण ज्यावेळेस पास्ता बनवला जातो ना त्यामध्ये पण थोडंसं ॲड केलेलं असतं मीठ. आणि आपण ज्यावेळेस पास्ता बॉईल केला त्यावेळेस पण थोडंसं मीठ टाकूनच बॉईल केलेला आहे. आता आपला सॉस एकदम परफेक्ट रेडी झालेला आहे. त्यामध्ये आता मी मस्त आपला बॉईल केलेला पास्ता टाकणार आहे. आपला पास्ता पूर्ण शिजलेला आहे छानपैकी, त्यामुळे अजिबातच एकमेकांना चिटकलेला नाही आहे. बघू शकता इतका सुंदर बनलेला आहे. आणि मैत्रिणींनो, I hope तुम्हाला हा व्हिडिओ एकदमच आवडला असेल, त्यामुळे प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन हेल्दी आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी. बाय.